अंबडमध्ये महाविकास आघाडीच्या प्रचाराला उत्तम प्रतिसाद, माजी आमदार संतोष सांबरे यांच्या भेटीगाठी. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Jalna जिल्ह्यातील अंबड शहरातून होऊ घातलेल्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक आठ मध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवार सौ श्रद्धा शिवप्रसाद चांगले आणि प्रभाग क्रमांक आठ मधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे उमेदवार रावसाहेब वाळवे तसेच शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवार सौ मनीषा रमेश वराडे यांच्या प्रचारासाठी जोरदार मोर्चा बांधणी सुरू आहे. माजी आमदार संतोष सांबरे यांची उपस्थिती या प्रचाराला अधिक बळ देण्यासाठी माजी आमदार संतोष सांबरे यांनी स्वतः मैदानात उतरून प्रचार फेरी आणि कॉर्नर बैठकांचे आयोजन केले. सांबरे यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेऊन महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. माजी आमदार सांबरे यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या प्रचार दौऱ्यादरम्यान नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्रद्धा शिवप्रसाद चांगले, प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार रावसाहेब वाळवे आणि सौ मनीषा रमेश वा वराडे यांच्यासह माजी शिवसेना शहर प्रमुख कुमार उगवते, रमेश वराडे, रवी इंगळे, स्वामी वाळवे आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीत अंबड शहरातून महाविकास आघाडीने प्रचाराची गती वाढवली असून प्रभाग क्रमांक आठ मध्ये त्यांना मिळणारा प्रतिसाद आगामी निवडणुकीत काय भूमिका घेतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या निवडणुकीबद्दलचे पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या twenty four into seven news report चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरे.